माळ बंगला परिसरामध्ये पाण्याच्या टाकीवरून उडी घेऊन हद्दपार आरोपीने आत्महत्या केल्याची घटना आज मंगळवारी सकाळी घडली. राज दयाप्पा यादव वय बावीस असं मृत युवकाचं नाव आहे. दारूच्या नशेमध्ये त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असावं असा प्राथमिक अंदाज संजयनगर पोलिसांनी व्यक्त केला आहे. आज सकाळी सुमारे नऊ वाजता माळ बंगल्यातील पाण्याच्या टाकीवरून एका व्यक्तीने उडी घेतल्याची माहिती संजयनगर पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक ज्योतिबा भोसले हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहाची ओळख पटवली असता तो हद्दपार आरोपी राज यादव असल्याचं स्पष्ट झालं. पंचनामा केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. राज यादव हा सागर लोखंडे टोळीचा सदस्य असून त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी पोलीस कायदा कलम पंचावन्न अंतर्गत त्याला सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केले होते. मात्र तो बेकायदेशीररित्या सांगलीत आल्याचं तपासात समोर आलं आहे. यादव पाण्याच्या टाकीवर एकटाच गेला होता की त्याच्यासोबत आणखी कोणी होते, तसेच कोणत्याही वादातून त्याला खाली ढकलण्यात आले का याबाबत तपास सुरू आहे. प्राथमिकदृष्ट्या आत्महत्या असल्याचा अंदाज असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल असे पोलीस निरीक्षक ज्योतिबा भोसले यांनी सांगितले.